नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी महाराष्ट्रातून एक महत्त्वाची बातमी. देवभूमी जतचा ऐतिहासिक सन्मान. अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कॉफी टेबल बुकचे प्रकाशन. जत तालुक्याच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि पुरातन वैभवाला आज राज्याच्या हिवाळी अधिवेशनात अभूतपूर्व असा मान मिळाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते देवभूमी जत या महत्त्वाकांक्षी कॉफी टेबल बुकचे दिमाखदार प्रकाशन पार पडले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या सोहळ्याला उपस्थित होते.
झाले की
अध्यक्ष महोदय,
झाले की नऊ घेऊ.
लक्षवेधीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या समोर एक विषय आम्ही ठेवू इच्छितोय आणि राज्य सरकार नक्कीच यामध्ये सकारात्मक भूमिका घेईल. मी सर्वप्रथम कालपासून ही लक्षवेधीला उत्तर कोणी द्यायचं, पर्यटन विभागानं द्यायचं का ग्रामविकास विभागानं द्यायचं, म्हणून ती लक्षवेधी फिरत होती. ग्रामविकास खात्याचे मंत्री महोदयांचं मी आभार मानेन, धन्यवाद देईन. जत हा 288 क्रमांकचा विधानसभा मतदारसंघ आहे. 288 म्हणजे शेवटचा मतदारसंघ आहे आणि निसर्गानं सातत्यानं अन्याय या मतदारसंघावरती केला. सततचा दुष्काळ, अवेळचा पाऊस, त्यामुळं तिथली परिस्थिती बिकट आहे. परंतु प्रस्थापित राजकर्त्यांनी सुद्धा या मतदारसंघाकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि कारखान्यावरती ऊस तोडायला मजूर जतचे पाहिजेत म्हणून तो भाग विकासापासून वंचित ठेवला. परंतु आता जतची कूस बदलती आहे. ज्या जतकडं दुष्काळी जत म्हणून बघितलं जायचं, देवाभाऊ 14ला मुख्यमंत्री झाले आणि जतची परिस्थिती बदलायला लागली. आज मी तुमच्याशी बोलत असताना 60 गावामध्ये शेतीचं पाणी दिलंय आणि 2027च्या जुलैपर्यंत जत मतदारसंघातील शेवटच्या गावामध्ये शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी देण्याचं सरकारनं धोरण राबवलेलं आहे. काही विषय समोर येण्याची आवश्यकता आहे. मी एक वर्ष झालं मायबाप जनतेने मला तिथं आमदार केलं आणि मी सातत्यानं या मतदारसंघामध्ये फिरत असताना काही बाबी समोर आलेल्या आहेत. जत ही दुष्काळाची भूमी नाही. 2 वर्षानंतर हा कलम कायमचा पुसून जाईल. परंतु या सगळ्या परिसरात फिरल्याच्या नंतर ही बाब लक्षात आली की जत ही दुष्काळाची भूमी नाही, जत ही देवांची भूमी आहे. आणि म्हणून आज मी आपल्या माध्यमातून सरकारच्या समोर काही बाबी आणू इच्छितोय. प्रभू रामचंद्रांच्या पासून या भूमीला एक देवत्वाचा इतिहास आहे.
प्रभू रामचंद्र जेव्हा लंकेकडे निघाले होते तेव्हा या भागातून गेलेले आहेत आणि तसे सगळे पुरावे हे इतिहासामध्ये आहेत. प्रभू रामचंद्र जेव्हा ज्या वाटेवरून जायचे तेव्हा तिथं महादेवाच्या लिंगावरती 3 पट्ट्याच्या खुणा करायचे आणि अशा खुणा जत, मुचंडी, सिद्धनाथ आणि जतच्या बाजूला कर्नाटक हद्दीमध्ये रामतीर्थ आणि कोटलगी म्हणून गाव आहेत. इथं जी महादेवाची लिंग आहेत त्याच्यावरती हे 3 पट्टे ओढलेले आहेत. बकासुराचा वध सुद्धा या जतमध्ये झालाय. भीमानी जो बकासूर रोज नरबळी घ्यायचा, नरबळीसाठी हा चटावलेला बकासूर याचा वध महाकाय पैलवान भीमानी या जतमध्ये घेतला आणि म्हणून त्याच्या जेव्हा जेव्हा अशा असुरी बाबींचा पराभव केला जायचा तेव्हा ते एक लिंग स्थापन करायचे आणि जतमध्ये एक महाकाय लिंग, म्हणजे इतकं मोठं लिंग मी तर बघितलं नाही, जे माणसाच्या कवेमध्ये बसू शकत नाही, इतकं मोठ्या लिंगाची स्थापना जत शहरामध्ये आहे आणि ते बंकेश्वर नावानं ते मंदिर आजही प्रसिद्ध आहे.
प्रश्न घ्या आता, प्रश्न.
नाही नाही, मला हे जरा व्यवस्थित सांगितल्यानंतर त्या प्रश्नावरती येता येईल. मला एक 5 मिनिटाचा जास्तीचा वेळ द्या.
नाही नाही, बाकीचे सर्व लक्ष
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही भूमिका समोर आल्याशिवाय तुम्ही देवभूमी माझी जी मागणी आहे त्याला तुम्ही मान्यता देऊ शकत नाही. सिंदूर नावाचा जो राजा होता, या सिंदूर नावाचा जे मंगलमूर्ती गजाननाने सिंदूर राक्षसाचा वध केला, ते सिंदूर गाव पण माझ्या जतमध्ये आहे. सिंगनहाळी नावाचं गाव हे पण जतमध्ये आहे, ते पण राजाच्या नावानं आहे. म्हणजे मला सांगायचं असं आहे की ही भूमी देवाशी संदर्भित आहे आणि म्हणून काल राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते देवभूमी जत नावाचं कॉपी टेबल बुक आम्ही काल प्रकाशित केलेलं आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतोय की या माझ्या मतदारसंघामध्ये अशी मंदिर आहेत की जिथं 1 लाखापासून 10 लाख लोक दरवर्षी दर्शनाला येतात. ती कुणाची तरी कुलदैवत आहेत, कुलदेवी आहेत. मी ग्रामदेवांचा यामध्ये उल्लेख केला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जत तालुक्यामध्ये 36च्या वर अशी मंदिर आहेत की जिथं लाखो लोक दरवर्षी येतात. त्यामध्ये यल्लामा देवी आहे जत, त्यामध्ये अंबामाता मंदिर जत, काळभैरव बिळूर, उमराणीला धानम्मा देवीचं जन्मगाव आहे, खलाटीला लक्ष्मी मातेचं पवित्र मंदिर आहे, डोरलीला ब्रह्मनाथाचं मंदिर आहे.
प्रश्न घ्या.
सिद्धनाथाचं मंदिर कुंभारीमध्ये आहे, जिथं साप आज जरी चावला, विषारी साप, कुणी त्याला अंधश्रद्धा म्हणेल, परंतु त्या मंदिरामध्ये आणून दिवसभर ते लोक ठेवतात आणि त्याचं कसलंही विष उतरतं. आता ही परिस्थिती आहे. दुर्गा मातेचं मंदिर आहे कुंभारीला, कोसारीला, म्हसोबाचं मंदिर आहे आपल्या बेवनूरला, आपल्या सर्वांची कुलदेवी बनशंकरीचं मंदिर आहे बनाळीला. अध्यक्ष महोदय, इतकी मंदिरं माझ्या तालुक्यामध्ये आहेत.
9 नंबर घेऊन घेऊ.
बिसल सिद्धेश्वराचं मंदिर आजकाल आलेलं आहे.
आपण प्रश्न घ्या आता, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
अरे हेच प्रश्न आहे ना, प्रश्नच हा आहे, जी 36 मंदिर आहेत या तालुक्यामध्ये, गुड्डापूरला धानमादेवीचं मंदिर आहे, एका दिवशी यात्रेला 10 लाख लोक येतात.
हो, प्रश्न मांडा ना, उत्तर देईल ना आपल्याला मंत्री महोदय.
संगतीर्थला गुड्डापूरला आल्यानंतर यावं लागतं. वळसंगच्या केंचराया मंदिर आहे, तिथं करीभ्रम आहे. हे जे मलकार सिद्धाचं मंदिर, त्यांचा जन्मच तिथला आहे. बेळण सिद्धाचा जन्म जतमधला आहे. जे भिवर्गीला मंदिर आहे, ज्याला तीर्थक्षेत्र बचा दर्जा माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांनी दिलाय. दरिबाचं मंदिर आहे, जे मंदिर महाराष्ट्रात आहे आणि त्याचं अंगण कर्नाटकामध्ये आहे, तिथं 10 लाख लोक येतात. रामेश्वराचं मंदिर तिथं आहे, काळभैरवाचं. मला मागणी ही करायची आहे की हे जर इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये, सरकारनं सर्वे करावा, या तालुक्याचा सर्वे करावा, इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये जिथं लाखो लोक येतात, तर याबाबतचा एक सरकारनं निर्णय करून जतला देवाची भूमी म्हणून राज्य सरकारनं घोषित करावं, देवभूमी म्हणून घोषित करावं. जसं उत्तराखंड राज्य हे देवभूमी म्हणून घोषित केलंय, तशा धर्तीवरती राज्य सरकारनं देवभूमी.